नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण फ्लावर आणि वाटाण्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्हाला टिफिनसाठी किंवा स्कूलचा डबा जर असेल तर त्यासाठी सुकी भाजी बनवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. फ्लावर आणि वाटाण्याची आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी त्यामध्ये घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घातलेले आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घालायची आहेत. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद त्यामध्ये घालायची आहे. फोडणीमध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. सर्व एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. मी ते दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. फ्लावर आणि वाटाणा जो आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो आता आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तु-, तुम्ही त्यामध्ये थोडंसं बटाट्याचे कापी करून घालू शकता. टोमॅटो, ज्यांना टोमॅटो आवडतो ते त्यामध्ये टोमॅटोही घालू शकतात. परंतु मी फ्लावर आणि वाटाण्याची फक्त भाजी बनवणार आहे. अशी ही भाजी बनवली तरी चवीला खूप छान लागते. सुरुवातीला त्यामध्ये पाणी न घालता आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती पाणी न घालता थोड्या वेळासाठी ही भाजी शिजू द्यायची आहे. थोडा वेळ परतून घेते, सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेते. मग आपण मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू देऊया. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक चमचा त्यामध्ये धनेपूड घातलेली आहे. धनेपूड घातल्यानंतर सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेते. झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे. मंद गॅसवरती थोड्या वेळासाठी आपल्याला ते ठेवायचं आहे झाकण ठेवून. दोन मिनिटांनंतर झाकण काढून थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर त्यामध्ये अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घालून ही भाजी शिजवू शकता. मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर सर्व एकत्र छान असं मिक्स करून ही भाजी थोड्या वेळासाठी शिजू द्यायची आहे.
वाटाणा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फ्लावरही पटकन शिजतो, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी पुरेसं आहे. झाकण ठेवून आणखी दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, भाजी छान अशी शिजलेली आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला सकाळी घाई गडबडीत टिफिनसाठी जर ही भाजी बनवायची असेल तर पटकन होणारी अशी ही फ्लावर आणि वाटाण्याची भाजी आहे. चवीलाही अप्रतिम लागते. जास्तीचे मसाले न घालताही बनवलेली ही भाजी एकदम चविष्ट लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. सकाळी घाई गडबडीत बनवण्यासाठी ऑफिसचा डबा असो किंवा स्कूलचा डबा असो, पटकन होणारी अशी ही फ्लावर आणि वाटाण्याची भाजी आहे. अप्रतिम लागते. तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबरही खाऊ शकता. अशा पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.